नमस्कार. ओम नमो भगवते वासुदेवाय. अ, शुभ सकाळ. मंचावर विराजमान आपले सर्व अतिथी, सी एस आर डोनर, विशेष आमंत्रित पाहुणे, शिक्षक वर्ग, पालकगण व माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर नवनीत मांदनी, निरंजन सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष, आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस हा फक्त कार्यक्रम नाही, तर आपल्या सर्वांच्या स्वप्नांना दिशा देणारा एक सजग प्रयत्न आहे. निरंजन सेवाभावी संस्था म्हणजे निरंतर सेवा, निस्वार्थ सेवा. आपण मागच्या एक तासापासून ऐकतायत. गेल्या काही वर्षात पंधरा हजारहून अधिक गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पूर्ण वर्षभर पुरेल असं आपण देतोय. थोडासा फुल नाही फुलाची पाकळी त्यांच्या स्वप्नांना बळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. यावर्षी Clean Science and Technology Limited, म्हणजे यावर्षी म्हणण्यापेक्षा नेहमीच ते आम्हाला सहकार्य करतात. सी एस आरच्या सहकार्यामुळे आपण पुण्यासारख्या ठिकाणी, तसं तर पूर्ण महाराष्ट्रात अडीच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा आमचा दरवर्षी कार्यक्रम आहे, यावर्षी पण आहे. अहिल्यानगर असेल, बीड असेल, तर फक्त पुणे आणि पुण्याच्या सभोवतालच्या पंधराशे विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य देण्याचा हा आपण कार्यक्रम करतोय. मला विशेष आभार मानायचा आहे अशोकजी बुब साहेबांचा, कृष्णकुमारजी बुब साहेबांचा. निरंजन सेवाभावी संस्था जेव्हा पण कोणताही असा उपक्रम त्यांच्याकडे घेऊन जाते, कोणत्याही प्रकारचा म्हणजे तिथं ते कॉमा किंवा पूर्णविराम न लावता सढळ हाताने संस्थांना मदत करते आणि त्यामुळेच आज हा कार्यक्रम आम्ही घेऊ शकलोय. मुख्यतः निरंजन सेवाभावी संस्थाचा मेन एम, जेव्हा चौदा वर्षा अगोदर सात मित्रांनी सुरुवात केलेली ही संस्था, ज्यावेळेस असं होतं की तुमच्यासारखे बालमित्र त्यांच्या चेहऱ्यावर आनंद कसा येऊ शकतो, त्यासाठी आम्ही आंबे खाण्याची स्पर्धा ठेवायचो आणि तिथून आज चांगले सी एस आर डोनर खूप साहेबांसारखे मिळाल्यानंतर मागच्या दोन तीन वर्षामध्ये एकशे एकसष्ट आम्ही आटा चक्की दिली, जेणेकरून महिला सबलीकरण होईल. नंतर मुलांनाही education ची किट आहे. अठ्ठावीस जलकुंभ संस्थेने आतापर्यंत तयार केले, ज्यामुळे मेनली जे विद्यार्थी आहेत त्यांच्या दप्तरवरचा एक किलो वजन कमी होईल, त्यांना चांगलं पाणी मिळेल. आणि सोबतच हा जो शैक्षणिक म्हणजे जनरली असं असतो की शासनाची वाट न पाहता शैक्षणिक वर्ष सुरुवात झालेलं आहे आणि आमची अशी इच्छा आहे की मुलांना ही किट वर्ष सुरुवात होताच मिळावी, म्हणून हा कार्यक्रम आज जून महिन्यात ठेवलेला आहे. तर संस्थेच्या अशा कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित झालात आणि या कार्यक्रमाला जे डोनर्स आणि मेनली क्षीरसागर साहेब आणखी पोहोचत आहेत. फक्त दोन दिवसाच्या निमंत्रणावर साहेब फक्त म्हणजे डायरेक्ट मुंबईहून निघालेले आहेत, काही मिनिटात ते पोहोचतील. सगळ्या अतिथींचं मी परत एकदा स्वागत करतो आणि माझं अध्यक्षीय भाषण इथंच पूर्णविराम देतो. नमस्कार.